नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला पूर्ववैदिक काळ आणि उत्तर वैदिक काळातील स्त्रियांची सामाजिक स्थिती कशी होती या संदर्भात आपल्याला माहिती घ्यायची आहे. पूर्ववैदिक काळामध्ये स्त्रियांची सामाजिक स्थिती जर पाहिली तर उत्तर वैदिक काळाच्या तुलनेने पूर्ववैदिक काळामध्ये स्त्रियांचे सामाजिक स्थान हे उच्च होते. पुरुषप्रधान समाज व्यवस्थेमध्ये स्त्रियांचा दर्जा हा पुरुषाच्या बरोबरीने नसला तरी प्रतिष्ठित होता. स्त्रियांना उपनयन संस्काराचा अधिकार आणि वैदिक शिक्षण घेण्याची मुभा होती. वेदविद्या प्राप्त केलेल्या लोपमुद्रा आणि गार्गीसारख्या स्त्रियांना समाजात मानाचे स्थान होते. स्त्रियांनी भूमिका स्त्रियांची जी भूमिका होती ती समाज उपयोगी आणि अर्थोत्पादक समजली जायची. त्यांना त्यांच्या आयुष्याचा जोडीदार स्वतः निवडण्याची मुभा होती. विधवा विवाहाला समाजाची स्वीकृती होती आणि एक पत्नीत्वाला प्राधान्य होते. कुटुंबाच्या स्थावर संपत्तीमध्ये सुद्धा स्त्रियांना स्त्रियांचे अधिकार मान्य केलेले होते. हे पूर्ववैदिक काळामध्ये होतं, परंतु नंतरच्या काळामध्ये उत्तर वैदिक काळ आला. स्त्रियांची सामाजिक स्थिती ढासळत गेली. उत्तर वैदिक काळामध्ये स्त्रियांना सामाजिक स्थानाचं घसरण होऊन ते दुय्यम झालं. पुरुषप्रधान समाजव्यवस्थेमध्ये स्त्रियांचे स्थान हे पुरुषांच्या तुलनेत दुय्यम झाले. स्त्रियांना उपनयन संस्काराचा अधिकार आणि शिक्षण संपादन करण्याचा अधिकार नाकारण्यात आला. राजघराण्यातील आणि उच्चवर्णीय स्त्रियांना खाजगीरित्या शिक्षण प्राप्त करण्याची मुभा होती, मात्र बहुसंख्य स्त्रियांचे सामाजिक स्थान गौण होते. स्त्रियांची भूमिका घरगुती कर्तव्याशी बांधली गेली. मुलीचा जन्म अवांछित मानला जाऊ लागला. त्यांच्याविषयीचे सर्व निर्णय कुटुंबातील पुरुष घेत असत. स्त्रियांनी जन्मापासून मृत्यूपर्यंत कुटुंबातील पुरुषाच्या आज्ञेतच राहावे असा दंडक घातला गेला. विधवा पुनर्विवाहाचा सुद्धा अधिकार नाकारण्यात आला. म्हणजेच पूर्ववैदिक काळामध्ये स्त्रियांचा ज्या पद्धतीने पुरुषांच्या बरोबरीचा दर्जा होता तोच दर्जा नंतरच्या काळात राहिला नाही. उत्तर वैदिक काळ, मध्ययुगीन काळ आणि नंतरच्या अनेक पिढ्या, स्त्रियांच्या अनेक पिढ्या या अगदी भोगवट्याची एक वस्तू म्हणून समजल्या जाऊ लागल्या.